नमस्कार प्रिय भक्तांनो, Bhakti Sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा संदेश एका फार महत्त्वाच्या भावनेवर आधारित आहे. आपल्या आयुष्यात कधी ना कधी असा टप्पा येतो जिथे काही नाती संपतात, संधी हातातून निसटतात आणि ज्या गोष्टींवर आपण मनापासून विश्वास ठेवतो त्या अचानक आपल्यापासून दूर जातात. त्या क्षणी मनाला एकच वाटतं, हे संपलं. पण वास्तव हे नसतं की ती कथा संपली. वास्तव हे असतं की जीवनात एक नवीन अध्याय सुरू होऊ लागलेला असतो. आज स्वामी तुला एक गोष्ट सांगायला इच्छितात. जीवनात जे निघून गेलं आहे ते तुझ्या कमतरतेमुळे नाही, ते तुझ्या भविष्यासाठी जागा बनवण्यासाठी गेले. आपण ज्या लोकांसाठी स्वतःला बदलतो, ज्यांच्यासाठी आपल्या निर्णयांना वळण देतो, ज्यांना मनापासून जपतो, कधी वेळ आल्यावर ते लोक आपल्यापासून दूर जातात. तेव्हा मन विचारतं, चुकलं काय? मी परिपूर्ण नव्हते का? मी अजून प्रयत्न केले असते तर वाचलं असतं का? पण उत्तर साधं आहे, जे नातं आधारावर टिकत नाही ते प्रयत्नांनीही टिकत नाही. जे नातं नियतीत नाही ते भावनांनी जखडता येत नाही. कधी कधी देव आपल्याला ज्या लोकांना हवं असतं ते देत नाही, कारण त्याला माहीत असतं की पुढे जे योग्य आहे ते अजून वाट पाहत आहे. जसं गमावलेली संधी. कधी आपण नोकरीसाठी, कामासाठी, एखाद्या प्रोजेक्टसाठी मनापासून धडपड करतो. आपण त्या गोष्टीत भविष्य पाहतो आणि अचानक ती संधी दुसऱ्याला मिळते. त्या क्षणी मनात दोन भावना जाग्या होतात, दुःख आणि कमीपणा. आपण स्वतःवर प्रश्न विचारायला सुरुवात करतो. पण सत्य हे आहे, जे आपल्याला मिळालं नाही ते कदाचित अडथळा होता, आशीर्वाद नव्हता. कधी कधी जीवन आधी आपलं रक्षण करतं आणि नंतर आशीर्वाद देतं. आज तू ज्याबद्दल दुःखी आहेस, गमावलेलं वाटतंय, त्यात एक खोल अर्थ आहे. स्वामी सांगतात, तुझ्या आयुष्यात जे बदल सुरू आहेत ते शिक्षा नाहीत, ते एलिव्हेशन आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा आयुष्य एखादा दरवाजा बंद करतं तेव्हा तुझी क्षमता, तुझी ओळख, तुझी किंमत ती कमी होत नाही. फक्त पुढच्या पायरीचा वेळ जवळ येतो. आज तू तुटलेली वाटत असशील, पण उद्या ह्याच अनुभवाने तू मजबूत होशील. आज तू सोडायला शिकतेस, पण उद्या ह्याच शांततेने तू जिंकशील.
हे जे घडतंय ते तुझ्या विरुद्ध नाही, ते तुझ्यासाठी आहे. नातं तुटलं तर समज तुझं हृदय योग्य हातांपर्यंत पोहोचावं म्हणून हे घडतंय. संधी गेली तर समज येणारी संधी तुझ्यासाठी मोठी आहे म्हणून ही गेलेली लहान होती. लोक निघून गेले तर समज ते तुझ्या प्रवासाचा अध्याय होते, गंतव्य नाहीत. स्वामींचा संदेश अगदी स्पष्ट आहे. तुझं जीवन अजूनही संपलेलं नाही. तुझ्यासाठी जे राखून ठेवलं आहे ते अजून येणार आहे. आणि हा बदल, हा वेदनेचा टप्पा, हे रिकामेपण याची किंमत आहे. कारण आजची ही वेदना उद्याच्या तुझ्या सामर्थ्याची बीजं आहेत. कधी कधी नाती तुटली की आपण स्वतःच हरवतो. ज्यांच्यासाठी आपण जगत होतो, ज्यांच्यामुळे आपण हसत होतो, ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवला होता, तेच जेव्हा दूर जातात तेव्हा आत एक रिकामी जागा तयार होते. ती जागा फक्त शांत नसते, ती जागा प्रश्नांनी भरलेली असते. मी पुरेशी नव्हते का? मला एवढं जखमी व्हायची गरज का पडली? हे नातं इतकं सोपं कसं तुटलं? पण इथेच एक सत्य आहे जे आपण बहुतेक वेळा उशिरानं समजतो. या तुटण्याने तुझी ओळख नाही गेली, या तुटण्याने तुझी ओळख परत मिळण्याची सुरुवात झाली आहे. जेव्हा आपण कोणाची साथ गमावतो तेव्हा आपल्याला स्वतःची साथ शिकायला लागते. जेव्हा आपल्याला कुणी समजून घेत नाही तेव्हा आपण स्वतःचं मन ऐकायला शिकतो. जेव्हा आपल्याला कुणीही जपून ठेवत नाही तेव्हा आपण स्वतःला जपण्याचं महत्त्व ओळखतो. जी माणसं तुझ्या आयुष्यातून गेली आहेत ती नाटकातली पात्र नव्हती, ते धडा होते. आणि धडे संपतात पण अनुभव कायम राहतात. स्वामी सांगतात, एक दिवस तू मागे वळून पाहशील आणि जाणशील, त्यांनी तुला सोडलं नव्हतं. त्यांना जिथे जायचं होतं तिथून तू पुढे जाणार होतास. आपण कधी कधी अशा लोकांना पकडून ठेवतो जे आपल्याला सोडायचे असतात. आपण कधी कधी अशा दारावर थांबतो जे उघडण्यासाठी नव्हतंच. पण जीवनाला प्रवाह असतो. जो थांबलेला असेल तो ओढ निर्माण करतो, जो स्वीकारलेला असेल तो शांती निर्माण करतो. आज तू ही वेदना अनुभवतोयस कारण तुझं मन अजून त्या जुन्या गोष्टीला धरून बसलंय. पण एक दिवस येईल जेव्हा तू ह्याच अनुभवाला धन्यवाद देशील, कारण ही वेदना तुला त्या व्यक्तीपर्यंत घेऊन जाणार आहे जी तुझी किंमत जाणेल.
हा हरवलेपणा तुला त्या संधीपर्यंत घेऊन जाणार आहे जी तुझं आयुष्य बदलून टाकेल. हा तुटलेला टप्पा तुला त्या शांततेपर्यंत घेऊन जाणार आहे जी तुला आतून मजबूत करेल. तू आज जिथे आहेस ते एज्युकेशन आहे, पनिशमेंट नाही. म्हणजेच ते शिक्षण आहे, तक्रार किंवा शिक्षा नाही. स्वामी म्हणतात, तुझ्याकडे जे उरलं आहे ते पुरेसं आहे पुढे जाण्यासाठी. बाकी जे गेलं आहे ते तुझ्या मार्गातून दगड होते, आधार नाही. म्हणून स्वतःला दोष अजिबात देऊ नकोस. स्वतःला अजिबात कोणाहीपेक्षा तू कमी समजू नकोस. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्वतःला कशामुळेही कोणामुळेही थांबवू नकोस. कारण हा शेवट नाही. हे दार बंद झालं असलं तरी तुझा मार्ग नक्कीच बंद झालेला नाहीये. जो तुझ्यासाठी आहे, ज्याला तुझ्यासाठी बनवलंय, ज्याला तुझ्यासाठी राखून ठेवलंय, तो तुझ्यापर्यंत नक्कीच येईल, लवकर येईल. आणि जो नव्हता, ज्याच्या असण्याने तुझ्या आयुष्यात अडचणीच होत्या, तो तुझ्यापासून दूर झाला आहे. स्वामींनी तुझ्या आयुष्यातली अडचण दूर केली आहे. आयुष्यात सगळ्यात कठीण गोष्ट कोणती असते माहिती आहे? घडलं ते विसरणं नाही, घडलंय ते जसं आहे तसं स्वीकारणं. कधी कधी मनाला सत्य माहीत असतं, पण हृदय मान्य करत नाही. म्हणून आपण जुनी आठवण पुन्हा पुन्हा जगतो, जुनी आशा पुन्हा पुन्हा जागवतो आणि त्या गोष्टीची वाट बघतो जी परत येणारच नाही, कधी परत येणारच नव्हती. पण इथेच खरी मुक्ती दडलेली असते. जे नातं आता तुझ्या आयुष्यात नाही त्याच्याशी आतल्यात जीव लावणं थांबवणं. तुला कधीतरी स्वतःला सांगावं लागणार, हो, हे समाप्त झालंय आणि आता मी पुढे चालते. याला वेळ लागेल, मन विरोध करेल, आठवणी टोचतील, मनात काय झालं असतं जर असे जर सरचे प्रश्नही येतील. पण हळूहळू हळूच स्वीकार वाढायला लागेल. एक दिवस येईल जेव्हा तू त्याच गोष्टी आठवशील आणि तुझं मन दुखणार नाही. त्याच्याबद्दल विचार करशील आणि डोळे पाणावणार नाहीत. तू हसशील, कारण त्या वेदनेने तुला नव्याने घडवलंय. आणि इथेच सुरू होतं परिवर्तन. स्वामी तुला आज एक प्रश्न विचारतात, तू केवळ गमावलेल्या गोष्टींचाच विचार करतेस का, की अजूनही तुझ्याकडे जे आहे त्याची कदर करतेस? तुझ्याकडे अजूनही खूप काही आहे, तुला फक्त ते ओळखायला हवं. स्वतःवर प्रेम करण्याची क्षमता, पुन्हा उठण्याची ताकद, नवं जीवन घडवण्याची संधी आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःला पुन्हा एकदा शोधण्याची परवानगी.
तुझ्यातला आनंद तुला कोणी देऊ शकत नाही आणि कोणी हिरावूनही घेऊ शकत नाही, जोपर्यंत तू स्वतःला विसरत नाहीस. आजपासून एक वचन दे स्वतःला, ज्याने मला सोडलं त्याच्या परत येण्याची वाट मी पाहणार नाही. मी माझ्या आत्म्याच्या परत येण्याची वाट पाहीन. तू स्वतःकडे परत येणार आहेस आणि हाच बदलाचा खरा अर्थ आहे. स्वामी तुला सांगतात, तू तुटलेली नाहीस, तू रूपांतरित होत आहेस. तुझं जीवन संपलेलं नाहीये, ते नव्याने सुरू होत आहे आणि अगदी आनंदानं सुरू होत आहे. एक दिवस तू जिथे पोहोचशील तिथून मागे वळून पाहिल्यावर तुला हे जाणवेल, ज्यांनी मला सोडलं त्यांनी मला थांबवलं नाही, त्यांनी मला मुक्त केलं, माझं खरं जीवन सुरू व्हावं म्हणून. बऱ्याचदा जी माणसं आपल्याला आवडतात, जी माणसं आपल्या आयुष्यात हवी हवीशी वाटतात, ती माणसं आपल्यासाठी चांगली नसतात आणि स्वामी अलगद त्या माणसांना आपल्या आयुष्यातून उचलून बाहेर टाकतात. तेव्हा आपल्याला राग येतो, स्वामींचाही राग येतो की स्वामी माझ्या बाबतीत असं का? पण पुढे जाऊन तुम्हाला नक्कीच याची खात्री पटते की स्वामींनी जे केलं ते योग्यच होतं. नवीन सुरुवात करण्यासाठी तुला फक्त एका निर्णयाची गरज आहे. जे काही तुटलंय, जे काही गेलंय, जे काही मागे राहिलंय ते आता इतिहास आहे. आता प्रश्न हा नाही की तू काय गमावलं, आता प्रश्न हा आहे तू पुढे काय घडवणार आहेस. वेदना, हरवलेपण, तुटणं हे सगळं तुला कमकुवत करण्यासाठी नव्हतं, हे सगळं तुला जागवण्यासाठी होतं. तू जिथे आहेस तो योगायोग नाही, तो एक टप्पा आहे. एक असा टप्पा जिथे तुला स्वतःलाच विचारावं लागणार आहे, मी आता कसं जगणार, मी कोण होणार, मी कोणत्या विचारांना पुढे ठेवणार. कारण जीवन आपल्याला तुटवून मग बांधत नाही, ते आधी बांधण्यासाठी आपल्याला रिकामं करतं. आता वेळ आली स्वतःला पुन्हा घडवण्याची. आता तू स्वतःला सांग, मी जशी आहे तशी पुरेशी आहे. माझी किंमत कोणाच्या उपस्थितीवर नाही, माझ्या अस्तित्वावर आहे. माझा भूतकाळ माझं ओझं नाही, तो माझा शिक्षक आहे. आणि माझं भविष्य रिकामं पान नाही, ते संधी आहे. जगात कितीही लोक असतील, पण फक्त तूच आहेस जी स्वतःच्या हृदयाचा नाश करू शकते आणि फक्त तूच आहेस जी त्याला पुन्हा जीव देऊ शकते. म्हणून आजपासून पुन्हा चालायला सुरुवात कर.
हळू चाल, हरकत नाही, पण थांबू नकोस. स्वप्न ठेव, उराशी बाळग आणि ती मोठी ठेव. जग जरी म्हणालं हे कठीण आहे, तू स्वतःला सांग, माझ्याकडे स्वामी आहेत. आणि जेव्हा मनात शंका येईल, भीती येईल किंवा पुन्हा जुन्या गोष्टींचं सावट येईल, तेव्हा फक्त एक वाक्य लक्षात ठेव, जे गेलं ते देवाने काढून घेतलं, जे येणार आहे ते देव स्वतः आणणार आहे. आज तुझी परिस्थिती तुला साधी, रिकामी, तुटलेली वाटत असेल, पण ज्यांना स्वामींचा हात लागतो, स्वामींचा आशीर्वाद लागतो, जे सतत स्वामींचं नाव घेत राहतात, त्यांचं आयुष्य अचानक बदलतं. तुला आशाही नसते, तुला अंदाजही नसतो की आता काय घडणार आहे, पण तेव्हाच त्यांचा आशीर्वाद लागतो आणि सगळं काही एका क्षणात बदलून जातं. तू ज्याचा विचारही केला नसशील ती गोष्ट तुला आशीर्वादाच्या रूपाने स्वामी देतात. हळूहळू देतात, शांतपणे देतात, कधी कधी उशिराही देतात, पण नक्की देतात. आणि तू त्या बदलाच्या अगदी जवळ आहेस. इथून पुन्हा मागे फिरू नकोस, नाहीतर पुन्हा सुरुवातीपासून सुरुवात करावी लागेल. स्वामींचा संदेश तुला सांगतो, भूतकाळ बंद झाला आहे, नवीन मार्ग तयार आहे आणि आता तू चालायची वेळ आली आहे. त्याच्यामुळे थांबू नकोस, चालत राहा. स्वामी तुझ्या बरोबर आहेत. तुझं भविष्य रिकामं नाहीये, ते तयार होत आहे. आतापर्यंत तू जे काही अनुभवलंयस त्याने तुला कमकुवत नाही केलं, त्याने तुला परिपक्व केलंय. कारण ज्या व्यक्तीने तुटणं अनुभवलंय, गमावणं अनुभवलंय आणि पुन्हा उठण्याची ताकद शोधलीये, ती व्यक्ती पुन्हा कधीही आधीसारखी राहत नाही. ती जवळजवळ नष्ट झालेली असली तरी तिच्यातून एक नवीन प्रकाश जन्म घेतो आणि हा प्रकाश दुसऱ्यांसाठी नसतो, तो तिच्या स्वतःच्या आत्म्याची पुनर्जाणीव असते. आज स्वामी तुला सांगतात, तुझं भविष्य सुंदर आहे. ते उशीर करतंय कारण ते परिपूर्ण होऊन जवळ येतंय. जीवनाने तुला काही गोष्टी दिल्या नाहीत, काही लोक दूर गेले, काही दारं बंद झाली. त्याचं कारण इतकंच आहे, तू जिथे जात आहेस तिथे ते लोक, ते अनुभव, ते जुने स्वरूप तुला साथ देऊ शकत नव्हते. कधी कधी जीवन तुला नष्ट करू इच्छित नाही, ते तुला जुन्या आवृत्तीतून मुक्त करायचं असतं. आज तू या टप्प्यावर आहेस कारण आता तुझं पुढचं पान पलटण्याची वेळ आली आहे. आता तुला विश्वास ठेवायचा आहे की तुझ्यासाठी काहीतरी सुंदर तयार होत आहे, की परिस्थिती विरुद्ध असली तरी नियती तुझ्या बाजूला आहे, की तुझं हृदय पुन्हा हसू शकतं आणि तुझ्या आत्म्याला पुन्हा तुला हवी तशी शांती मिळू शकते.
तू तुझ्या वेदनाच्या टप्प्यातून पुढे चालली आहेस. आता तू उपचाराच्या टप्प्यात आहेस. स्वामींची कृपा शांत असते, ती आवाज करत नाही. ती एक दिवस अचानक जाणवते आणि मग तेव्हा मन शांत होतं, भीती कमी होते आणि भविष्याबद्दल आशा निर्माण होते. तुला आता परत मागे पाहायची गरज नाहीये. तुझ्या मागे काहीच उरलं नाहीये. जे काही आहे ते पुढे आहे, ते नवीन आहे आणि ते सुंदर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते तुझं आहे. तू कमावलेलं आहेस, तुझ्या कष्टानं, तुझ्या शक्तीनं, तुझ्या जिद्दीनं आणि सामर्थ्यानं. अडचणीतून बाहेर पडून तू स्वतःसाठी मार्ग निवडलास आणि आता यश तुझी वाट पाहत आहे. स्वामींचा संदेश आपल्याला सांगतो, तू एकटी नाहीस. तुझ्या प्रत्येक श्वासासोबत मी आहे, तुझ्या प्रत्येक पावलासोबत मी आहे आणि तुझ्या भविष्याच्या प्रत्येक पानावर माझं नाव आहे. त्यामुळे जरी कधीही वाटलं की सगळं संपलंय, आता माझी कोणतीच माणसं उरली नाहीयेत, तरी मनात एक गोष्टीची गाठ बांधून ठेव. स्वामी आहेत, स्वामी तुझे आहेत आणि स्वामी तुझ्यासाठी काही हवं ते करतील. तुझ्यासाठी जे चांगलं आहे ते वाढून ठेवलंय त्यांनी पुढ्यात. म्हणूनच आज होणारी प्रत्येक गोष्ट उद्या जाऊन चांगलीच वाटणार आहे, हे लक्षात घे आणि पुढे चालत राहा. या दरम्यान तुला स्वतःचा राग येईल. कधी वाटेल की मी असे निर्णय का घेतले, मी अजून चांगलं वागू शकलो असतो का? म्हणूनच आता या सगळ्या गोष्टी विसरण्याची वेळ आली आहे. आता तुला स्वतःला माफ करायची वेळ आली आहे. कधी कधी नाती संपतात, संधी हरवतात आणि जीवन अचानक वेगळ्या दिशेने वळतं. तेव्हा आपण फक्त इतरांना दोष देत नाही, आपण स्वतःलाही दोष देतो. आपण मनात एक अदृश्य भार बाळगतो. मी काहीतरी चुकीचं केलं असावं, मी अधिक प्रयत्न केले असते तर कदाचित असं घडलंच नसतं कधी. पण आज इथे स्वतःशी, सत्याशी आणि स्वामींच्या उपस्थितीत तू एका गोष्टीला मान्य करणार आहेस. मी मानव आहे, मी शिकते, मी वाढते आणि चुका केल्यामुळे माझं मूल्य अजिबात कमी होत नाही. तू जेव्हा कोणावर विश्वास ठेवला ती चूक नव्हती, ती तुझ्या हृदयाची निर्मळता होती. तू जेव्हा कोणासाठी झगडलास, जपलंस, दिलंस, तो मूर्खपणा नव्हता, ते प्रेम होतं. हो, कदाचित ती व्यक्ती किंवा ती संधी तुला योग्य नव्हती, पण तुझं ते दिलेलं प्रेम ते नक्कीच 100% योग्य होतं. स्वामी तुला सांगतात, तुझी भावना चुकीची नव्हती, तुझं लक्ष चुकीचं होतं. तू चुकीच्या व्यक्तीकडून ते प्रेम शोधत होतीस जे प्रथम तू स्वतःला द्यायला हवं होतं.
आज तुला स्वतःला एक खूप मोठी गोष्ट सांगायची. मी स्वतःला दोष देणं आता थांबवते. तू तुझ्या त्या जुन्या आवृत्तीला आता मुक्त कर. ती ज्याने खूप विश्वास ठेवला, खूप दिलं, खूप गमावलं आणि तरीही प्रेमावर विश्वास ठेवला. त्या मुलीला आता शिक्षा नाही. त्या मुलीला किंवा मुलाला आता शांतता मिळायला हवी. आता वेळ आलीये जुन्या वेदना सोडण्याची. आता वेळ आलीये नात्यांच्या खुणा मिटवण्याची. आता वेळ आलीये स्वतःच्या हृदयाला पुन्हा जगण्याची परवानगी देण्याची. कारण आयुष्य फक्त गमावण्याचा अनुभव नसतो, तो कमावण्याचा आणि फुलण्याचा अनुभव आहे. आणि तू आता त्याच टप्प्यावर आहेस. एक दिवस येईल, लवकरच येईल, जेव्हा तुला समजेल जे तुला हरवलं असं वाटलं होतं ते तुला ज्या ठिकाणी पोहोचायचं होतं तिथे नेत होतं. तू नवीन लोकांना भेटशील ज्यांनी तुला समजून घेतलं जाईल, जिथे तू बदलाला नाही स्वीकारली जाशील. तुला नवीन संधी मिळतील ज्या तुला मागच्या हरवलेल्या संधींचा अर्थ शिकवतील. ज्या गोष्टी तुला वाटत होतं की खूप अवघड आहेत त्या गोष्टी तुला सहजरित्या मिळत जातील. ज्या चुकीच्या पद्धतीने तुला मागच्या वेळी अनुभव आले होते तसे आता येणार नाहीत. तुला चांगल्या पद्धतीने लोक वागतील, वागवतील. तू जसं प्रेम करतेस किंवा करतोयस त्याहून दुपटीने अधिक तुझ्यावर प्रेम केलं जाईल. तुला मनापासून स्वीकारलं जाईल. तुझ्या आनंदाचा विचार केला जाईल. त्याबरोबरीनेच तुला नवीन संधी मिळतील ज्या तुला हव्यात की नकोयत किंवा कशा मिळतील हे सुद्धा माहीत नव्हतं, ज्या तुला मागच्या हरवलेल्या संधींचा अर्थ शिकवतील. तुझ्या आयुष्यात नवं प्रेम, नवं कौतुक, नवी शांतता येईल आणि त्या दिवशी तुला जाणवेल ही वेदना वाया गेली नव्हती. तोपर्यंत तू चालत राहा, डगमगू नकोस, हार मानू नकोस. हळू चाललीस तरीही चालेल, थांबली नाहीस तेच पुरेसे. स्वामींची कृपा तुला पुढे आणि पुढेच नेत राहील. आजचा संदेश हाच आहे की तुला जे गमावलं आहे ते तुझ्या भल्यासाठी गेलंय आणि तुला जे मिळणार आहे ते तुझ्या इतक्या वर्षांच्या प्रार्थनेचं उत्तर आहे, भरभक्कम उत्तर. स्वामी सांगतात, तू एकटी नाहीस, तू तुटलेली नाहीस, तू संपलेली तर अजिबात नाहीस. तू फक्त आणि फक्त विकसित होत आहेस.
या सगळ्या गोष्टी तू तुझ्या मनावर कोरून ठेव. स्वामींचं नेहमीच एकच मागणं असतं, तू माझं नामस्मरण करत राहा, मला आठवत राहा आणि सतत मी तुझ्या सोबत आहे, मी तुला कुठेही सोडून गेलेलो नाही, ही भावना तुझ्या मनात ठेव. कारण स्वामी नेहमीच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता नव्या ऊर्जा आणि नव्या विश्वासाने पुढे जा. आता तू जिथे आहेस ती जागा रिकामी नाही, ती जागा नवी सुरुवात करण्यासाठी मोकळी झालेली जागा आहे. तुझं मन जिथे दुखलं तिथे आता प्रकाश यायला हवा. तू जिथे हरवलीस तिथे आता स्वतःला शोधायला हवंस. आणि आजपासून तू स्वतःला आठवण करून देणार आहेस, मी पुरेशी आहे, मी योग्य आहे, मी प्रेम मिळवण्यास पात्र आहे, माझं भविष्य माझ्यासाठी सुरक्षित आहे, माझ्यावर स्वामींची कृपा आहे. आता तू हळूहळू तुझं अंतर्मन मोकळं करत जा, कारण त्या मनात आता नव्या गोष्टींसाठी जागा करायला हवी. आणि त्यासाठी राग सोड, अपेक्षा सोड, अपराधीपणा सोड आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर कठोर असणं सोड. स्वतःकडे प्रेमळ दृष्टीने पहा, स्वतःवर प्रेम कर, माया कर, कारण आता नवीन विचार, नवीन भावना आणि नवीन ऊर्जा तुझ्या जीवनात येते. स्वामींचं हे वचन तुझ्यासाठी आहे. जिथे तू एकटी पडलीस तिथे तुला माझा हात मिळेल. जिथे तू मार्ग हरवलीस तिथे तुला दिशा मिळेल. जिथे तू दुखावली गेलीस तिथे तुला उपचार मिळतील. आता आपण काही अफर्मेशन्स बोलूयात, म्हणजेच काही सकारात्मक संदेश स्वतःसाठी, स्वतःचा विचार करण्यासाठी आणि स्वतःचं मनोबल वाढवण्यासाठी. हे फक्त शब्द नाहीयेत, हे तुझ्या आत्म्याचं पुनर्निर्माण आहे. तुला जर रोज सकाळी उठून वाईट वाटत असेल, घाण वाटत असेल, तर तू दररोज सकाळी उठून या सगळ्या गोष्टी स्वतःला सांगत जा. मोठ्याने म्हण, मनात म्हण, पण म्हण नक्की. याच्यामुळे तुझा पूर्ण दिवस आणि तुझं पूर्ण आयुष्य बदलून जाईल आणि रोजची सकाळची सुरुवात सकारात्मक गोष्टींनी होईल, सकारात्मक विचारांनी होईल. अफर्मेशन सांगते. मी माझ्या भूतकाळाला शांततेने सोडते. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते माझ्या सर्वोच्च भल्यासाठी घडत आहे. मी आता जुनी भीती, शंका आणि वेदना मागे ठेवते. जीवन मला जे हवंय ते योग्य वेळेला देतं. स्वामींच्या कृपेने माझं मन बळकट होतंय. मी त्या प्रेमाची प्रशंसा करते जे माझ्यासाठी आहे, ना की त्या ज्याला प्रेमाला जायचं होतं. मी बदल स्वीकारते आणि नव्या शक्यता उघडते. माझं भविष्य सुंदर आहे.
ही आहेत काही अफर्मेशन्स. ही रोज सकाळी उठून तुम्ही स्वतःला सांगायला हवीत किंवा कधीही तुम्हाला दिवसभरात वाईट वाटलं, चांगलं वाटत नसेल तर तुम्ही स्वतःला हे सांगत जा. आता तुम्ही माझ्या मागे मागे एक एक अफर्मेशन स्वतःच्या मनात म्हणून बघा. मी माझ्या भूतकाळाला शांततेने सोडते. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते माझ्या सर्वोच्च भल्यासाठी घडत आहे. मी आता जुनी भीती, शंका आणि वेदना मागे ठेवते. जीवन मला जे हवंय ते योग्य वेळेला देतं. स्वामींच्या कृपेने माझं मन बळकट होत आहे. मी त्या प्रेमाची प्रशंसा करते जे माझ्यासाठी आहे, ना की त्या प्रेमाची ज्याला जायचं होतं. मी बदल स्वीकारते आणि नव्या शक्यता उघडते. माझं भविष्य सुंदर आहे. माझं स्वतःवर प्रेम आहे. हे जे काही अफर्मेशन्स आहेत ते जर तुम्ही रोज म्हटलेत तर नक्कीच तुमच्या विचारशक्तीत फरक पडेल आणि तुम्हाला सकारात्मक वाटू लागेल. आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह होऊन जाईल. आणि आता शेवटचं आणि सर्वात शक्तिशाली वाक्य जे सदैव तुझ्यासोबत असावं. जे गेलं ते माझ्यासाठी नव्हतं, जे येत आहे तेच खरं माझं आहे. माझ्या मागे म्हणा, जे गेलं ते माझ्यासाठी नव्हतं, जे येत आहे तेच खरं माझं आहे. स्वामींची कृपा तुझ्या पाठीशी, त्यांची नजर तुझ्यावर आहे आणि तुझं पुढचं पान स्वामींच्या आशीर्वादाने सुरू होणार आहे. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी आशा करते की तुम्हाला आजचा संदेश आवडला असेल. मनापासून तुम्हाला असं वाटलं असेल की या संदेशामुळे तुमच्या आयुष्यात खरंच काहीतरी चमत्कारिक बदल घडू शकतो. कारण या गोष्टी अतिशय सोप्या आहेत, आपल्याला माहीत असतात, पण आपल्याला त्याचा अवलंब करता येत नाही. स्वतःवर प्रेम करणं सर्वात महत्त्वाचं आणि जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय, यातून पुढे भविष्यात काहीतरी चांगलंच होणार आहे हे स्वतःला सतत समजवत राहायचं. आणि जर कधी कोणाची गरज वाटली तर कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वामी आहेत. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि म्हणूनच तुम्हाला आजची सांगितलेली अफर्मेशन रोज सकाळी किंवा जेव्हा तुम्हाला गरज वाटेल, जेव्हा तुम्हाला निगेटिव्ह वाटेल तेव्हा स्वतःला सांगत जा, स्वामींच्या आशीर्वादाने लवकरच तुझ्या आयुष्याचं पुढचं पान हे सकारात्मक आणि आनंदी होणार आहे. जर हा संदेश आवडला असेल तर ज्या मित्रमैत्रिणींना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आपल्या या व्हिडिओला, या संदेशाला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, स्वामी तुमच्या आशीर्वादाने माझं भविष्य सुरक्षित होणार आहे. म्हणजे तुम्ही हे स्वतःलाच सांगताय असंही स्वामींना वाटेल. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामींवरही विश्वास ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या भक्ती साधना या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या संदेशामध्ये. धन्यवाद.